ए बी फॉर्म म्हणजे फॉर्म ए आणि फॉर्म बी. हे फॉर्म राजकीय पक्षांकडून वितरित केले जातात. एखाद्या उमेदवाराला पक्षाचं तिकीट मिळणं याचा अर्थ त्या उमेदवाराला पक्षाचे ए बी फॉर्म प्राप्त होणं असा होतो. ए बी फॉर्म या नावावरून हा एकच फॉर्म आहे असं वाटतं, पण तसं नाही, हे दोन्ही वेगवेगळे फॉर्म्स आहेत. आता ए फॉर्म हा कशासाठी असतो आणि बी फॉर्म हा कशासाठी असतो? ए फॉर्म हा असा फॉर्म असतो ज्या फॉर्ममधून संबंधित निवडणुकीसाठी त्या पक्षाने निवडलेल्या उमेदवारांची नावं कळवण्याचा अधिकार कोणत्या पदाधिकाऱ्यांकडे दिलेले आहेत हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवण्यात येतं. उमेदवारांची नावं कळवण्याचा अधिकार ज्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे त्या पदाधिकाऱ्यांच्या सहीचे नमुनेही त्या फॉर्ममध्ये दिलेले असतात. बी फॉर्म म्हणजे राजकीय पक्षाचा अध्यक्ष, सचिव, सरचिटणीस किंवा त्यांनी नेमलेल्या पदाधिकाऱ्यांकडून निवडणूक निर्णय अधिकारी यांना पाठवण्यात येणाऱ्या पत्राचा नमुना. या पत्रातून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पक्षाचे अधिकृत उमेदवार कोणते आहेत याबद्दलची माहिती दिली जाते आणि त्याच उमेदवारांना निवडणूक चिन्ह मिळावं अशी शिफारस त्यात केलेली असते. बी फॉर्मवर पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या व्यतिरिक्त आणखी एका उमेदवाराच्या नावाची शिफारस असते. काही कारणास्तव पहिल्या उमेदवाराचा अर्ज फेटाळला गेला तर शिफारस केलेल्या उमेदवाराचा अर्ज अधिकृत केला जातो.